Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी शहरामधील कॉलेजच्या मागील रोडवरती दोघे पती पत्नी मोटरसायकलीवरती जात असताना पल्सर गाडीवरती आलेल्या तीन भामट्यांनी मोटरसायकलवरील महिलेच्या गळ्यामधील सोन्याचे मंगळसूत्र धूम स्टाईलनं ओढलं आणि त्यानंतर लाकडी दांड्याचा धाक दाखवून 2000 रुपये रोख रक्कम घेऊन पसार झाले आहेत. 22 सप्टेंबर रोजी ही घटना घडली आहे. निकिता अमोल धसाळ या राहुरी तालुक्यातील वाघाचा आखाडा इथे राहतात. निकिता धसाळ आणि त्यांचे पती आणि भाचा असे तिघेजण 22 सप्टेंबर रोजी रात्री 10च्या दरम्यान कामानिमित्त राहुरी शहरामध्ये आले होते आणि ते घरी परत जात असताना राहुरी कॉलेजच्या मागील रोडवरती अज्ञात तीन भामट्यांनी मोटरसायकलीवरती त्यांचा पाठलाग केला. त्यावेळी भामट्यांनी धूम स्टाईलनं निकिता धसाळ यांच्या गळ्यामधील मंगळसूत्र ओढलंय. त्यावेळी निकिता धसाळ यांच्या पतीनं मोटरसायकल थांबवली असता आरोपींनी लाकडी दांड्याचा धाक दाखवून त्यांच्या खिशामधील 2000 रुपये रोख रक्कम असलेले पाकिट जबरदस्तीनं ओढून घेतलं. त्यावेळी निकिता धसाळ यांनी आरडाओरडा केला आणि त्यावेळी आरोपी घटनास्थळावरनं पसार झालेत. निकिता अमोल धसाळ यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली. त्या फिर्यादीवरनं अज्ञात तीन आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, c 24 taas, Rahuri.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.